एक कोट दे आणि मग आतला कलर कर.
डिंक आरोग्यासाठी चांगला असतो एवढं म्हटल्यावर तिची पोएम म्हणून दाखवती.
बेसनचे लाडू तयार झालेले आहेत.
दिवसाची सुरुवात फ्रेश फ्रेश अशा मॉर्निंग वॉकनी. सकाळी सकाळी आम्ही मस्त फिरायला गेलो होतो आणि आज आमच्याबरोबर प्रांजल पण आली होती, म्हणून म्हणलं चला शूट करून घेऊया. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी komal आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या komal's fashion world या यूट्यूब चॅनलवर सुद्धा. सध्या दिवाळीची इतकी गडबड चालू आहे आणि त्या ह्याच्यात आम्ही भरपूर काय काय गोष्टी करतोय आणि तेच तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. सध्या मुलींना दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि दिवाळीची सुट्टी म्हणलं की मुली निवांत झालेल्या आहेत. आणि मी आता एवढं काय काय घरामध्ये करतोय, जसं की फराळ असेल, डेकोरेशन असेल किंवा अजून काय काय गोष्टी असतील, या प्रत्येक गोष्टीत मुलींचा पण सहभाग हा तितकाच असतो. त्या पण प्रत्येक गोष्टीत मला मदत करत असतात, हे मी प्रत्येक वेळेला तुम्हाला दाखवतच असते. पण आज काय काय आम्ही करतोय हे तुमच्याबरोबर शेअर करते. आज सकाळी सकाळी प्रांजलला पॉट कलर करायचा होता. हे प्लांट तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्याला कलर केलेला नव्हता त्याच्या पॉटला, म्हणून प्रांजल म्हणाली की मी आज कलर करते. माझ्याकडे हा रॉयल कलर शिल्लक पण होता ब्लू, म्हणलं हाच कलर वापर, म्हणजे तो कलर पण संपून जाईल. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी हे छोटे छोटे असे जे छोटे पॉट असतात मातीचे, हे आपल्याला सगळे धान्य ठेवण्यासाठी लागत असतात पूजेत. मग ते पॉटसुद्धा कलर करायचे होते. मग मी ते स्वच्छ धुवून घेतले आणि ते भिजवून घेतले. भिजल्यानंतर कलर त्यात त्याला व्यवस्थित बसत असतो, त्यामुळे ते भिजवून घेतले आणि ते कोरडे करून परत त्याच्यावर सुद्धा कलर करायला सांगितला. आणि दीदी करते म्हणल्यावर आम्हाला पण पाहिजेच, त्यामुळे क्रितिकाचा पण हट्ट होता की मला पण करायचं आहे. तिलासुद्धा मी ते छोटे छोटे जे पॉट आहेत ते कलर करायला दिलेले. दोघींनी मिळून सगळे पॉट मस्त कलर केले. इथं बघू शकताय हा हे जे प्लांट्सचे पॉट आहेत ते सुद्धा छान सगळे कलर केलेले आहेत. मुलांचं कसं असतंय, एकदा एक वेळ लागलं की ते त्यातच असतात.
प्रांजल पहिला वरनं एक कोट दे आणि मग आतला कलर कर, आणि एकसारखा कलर लागू दे.
आणि सुट्ट्या लागल्यात बाहेर कुठं फिरण्यापेक्षा किंवा काही करण्यापेक्षा त्या त्यांचं मनही अशा वेगवेगळ्या गोष्टीत रमून जातं आणि आपलं पण एखादं काम हलकं होतं. त्यांना फक्त सांगितलं होतं की मी कलर करा तुम्ही, आणि तेच त्या इथं करत आहेत. त्यांचं कलर करायचं चाललं होतं आणि माझं या साईडला तूप बनवायचं चाललेलं. माझं तूप बनवून झालेलं आहे आणि एका साईडला माझं पनीरसुद्धा बनवून झालेलं आहे. आता हे पनीर मी निथळायला ठेवणार आहे, म्हणजे मस्त त्याचं वड्या पडतील. हे काम माझे चालू चालू होती, म्हणूनच त्यांना म्हटलं की तुम्ही पण किचनमध्येच येऊन बसा, म्हणजे माझं पण लक्ष राहील, माझी पण कामं होतील आणि तुमचं पण तुमच्याकडे पण माझं लक्ष राहील. हे सगळे पॉट कलर करून झालेले आणि त्यांना त्या म्हणत होते की मला आम्हाला अजून काहीतरी दे कलर करायला, म्हणून क्रितिकाला मी आपलं जे माप असतं, जे आपण धान्य मोजतो
किटू नीट.
प्रोफेशनली करायला.
ते माप कलर करायला दिलं होतं.
काय?
प्रोफेशनली करायला लागतं.
काय काय
प्रोफेशनली करायला लागतं.
काय प्रोफेशनली करायला लागतं?
पेंटिंग.
आणि प्रांजलला विळी दिली होती करायला.
शिस्तात कर ग.
हा कलर इतका काय खास दिसत नव्हता, पण म्हणलं शिल्लक आहे आणि विळीचा पण कलर खूप खराब झाला होता. म्हणलं एक कोट देऊन घे. म्हणजे आपण धान्याचं माप मोजतो ना, त्याचा पण कलर पूर्ण गेला होता. म्हणून म्हणलं काहीच नसण्यापेक्षा हा कलर केला तर थोडं तरी छान दिसेल, म्हणून हा कलर करायला सांगितला.
Blue, hashtag blue.
दुपारी जेवण वगैरे झाल्यावर मी साडीला फॉल लावायला घेतला आणि मी साडीला फॉल लावायला घेतला होता आणि प्रांजलचं इथं इथं कमळ बनवायचं चाललं होतं. पेपरचं तिनं कमळ बनवलं होतं, इतकं सुंदर झालं होतं.
प्रांजलचं तिकडं कमळ करायचं चाललंय आणि इथं माझं फॉल लावायचं चाललंय. एकदा साडीला फॉल लावून घेतला ना परत साडीकडे बघायला लागत. ब्लाऊज पण कटिंग करून ठेवलेला आहे, आता तो स्टिच करायला घ्यायचा. एकदा ही कामं झाली की महत्त्वाची साईड साईड बाय साईड आपल्या सजावटीची कामं पण होतच राहतात आणि बऱ्यापैकी प्रांजल कृतिका मदत करतात, त्यामुळं सजावटीचं एवढं काय वाटत नाही.
त्यानंतर महिला बचत गटाचे इकडं स्टॉल लागले होते आणि भरपूर अशा हँडमेड वस्तू इथं विकायला होत्या. आणि लहान मुलांचं कसं असते, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष जाऊ अगर न जाऊ, पण त्यांच्या लागीच्या वस्तू, त्यांच्या आवडीच्या वस्तूंकडे त्यांचं बरोबर लक्ष जात असतं आणि बरोबर ते त्या गोष्टी घेत असतात. इथं कृतिकाचं तसंच काहीसं चाललंय. हे छोटंसं पांडाचं शोपीस होतं आणि ते इतकं क्यूट होतं आणि त्याच्याबरोबरच तिचं खेळायचं चाललं होतं. त्यानंतर पुढं चीज केक होता, चीज केक आणि पेस्ट्री असं विकायला होतं. आणि केक म्हणलं की मुलांच्या आवडीचा विषय असतो. मला घरी जाऊन बेसनचे लाडू बनवायचे होते. बेसन मी छान भाजून आले होते. म्हणलं थंड होईपर्यंत आपण थोडं फिरून येऊया. थोडं बाहेरून फिरून आलं की आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि मुलींना पण. आता कसं दिवाळीचं सगळं वातावरण बाहेर असतं आणि अशा वातावरणामध्ये फिरायला पण खूप छान वाटतं. सगळीकडं असं कलरफुल झालेलं असतं. त्यामुळं म्हणलं चला थोडा वेळ फिरून येऊया. या काकींच्याकडं आम्हाला खूप दिवस झालं हे स्प्रिंग पोटॅटो खायचे होते. मग मुलींचा हट्ट होता की आपण आज खाऊयात, त्यामुळं आज त्यांच्याकडे गेलो. तसे स्प्रिंग पोटॅटो खाल्ले. त्यानंतर घरी येऊन हे राहिलेलं काम, ही कामं तर आपल्याला काही चुकलेली नसतात, ही आपल्यालाच करावी लागतात. त्यामुळं आल्या आल्या मी या कामासाठी बसले. ही सगळी तयारी मी आधी करून गेले होते. काजू छान तुपात फ्राय करून घेतला होता, डिंक छान तळून घेतलेला तुपात. बारीक गॅसवर तुपात तळला ना डिंक खूप छान फुलून येतो.
टाइम ब्रेक. एकदम मऊसूद असं पेढ्यासारखं झालंय.
त्यानंतर पिठी साखरसुद्धा मी करून ठेवलेली, त्यामुळं आल्या आल्या पटकन मी लाडूच वळायला घेतले.
मस्त यात भरपूर तूप घालून छान भाजलेलं आहे. आणि हे भाजायच्या आधी डाळ सुद्धा आपण एकदम व्यवस्थित भाजून घेतली होती. डाळीला पण थोडंसं डाग पडूपर्यंत छान भाजून घेतलेली, कलर चेंज होऊपर्यंत खरपूस अशी कुरकुरीत डाळ झालेली आहे. आणि मग ती डाळ दळून आणलेली.
तसं केल्यामुळे काय होतंय, आपल्याला बेसन जास्त भाजावं लागत नाही. मग बेसन आता तूप घालून थोडं थोडं असं भाजून घेतलंय आणि हे बघा किती छान सॉफ्ट झालेलं आहे. आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गरम गरम असताना पिठी साखर घालायची नाही, थंड झाल्यावरच घालायची. आणि तरी अर्धा किलोला अर्धा किलो पिठी साखर घेतलेली. म्हणजे हे सगळं आता या पिठामध्ये आपल्याला मिक्स व्यवस्थित करायचं आहे. आपल्या बेसनमध्ये साखरच मिक्स करायला थोडा वेळ जातो, बाकी पटपट करता आले कारण खूप छान सॉफ्ट पीठ झालं होतं. चमचा भरून
ए मला येऊ दे की,
लय वरनं नको, फॅन चालू आहे.
ए मला येऊ दे की,
वेलची पावडर घातलेली आहे, अजून एक चमचा घाल, दोन छोटे चमचे भरून एवढं नको, हां बस.
ए मला येऊ. आणि तेवढेशीच जायचं बस की, कशाला उभारलं.
हां, आणि आता यामध्ये जायफळ खिसून घालायचं. आता हा पाव जायफळ आहे, तेवढा सगळं आम्ही खिसून टाकतो.
करत असताना आमची इथं अंताक्षरी चालू होती. आम्ही गाणी म्हणत छान एन्जॉय करत हे काम आमचं चालू होतं.
तळलेला डिंक तुपात तळाय, छान असा डिंक बारीक गॅसवर, बारीक गॅसवरच डिंक तळायचा, नाहीतर मग डिंक आतून कच्चा राहतो, त्यामुळे बारीक गॅसवर तळून छान तुपात मस्त फ्राय करून घेतलेला आहे. आणि हा आता असा क्रश करून यामध्ये घालते.
हॅलो हॅलो,
पूर्ण बारीक नाही करायचा, कारण पूर्ण बारीक केला तर तो त्याची टेस्ट मोठा असला की दाताखाली आला की छान लागतो, त्यामुळं थोडंसं असं क्रश करून टाकायचं.
बर बर काय बरोबर.
डिंक आपल्या आरोग्यासाठी खूप छान असतो,
ही पहा गाय, गाय गवत खाते, आपल्याला दूध देते.
एकदम हेल्दी.
सुमित उठ, गाईला गवत दे.
हां, पुढचं विसरलं.
पुढचं काय मला माहित नाही. गजू उठ, बाबांना भांडे दे. बाबांनी गायचे दूध काढले, आईने मुलांना दूध दिले.
पुढचं मला काही येत नाही.
मुलांनी केले दूध फस्त, आरोग्य झाले त्यांचे मस्त.
हा, डिंक आरोग्यासाठी चांगला असतो एवढं म्हणल्यावर तिनं तिची पोयम म्हणून दाखवली.
आपण
आता यामध्ये काजूचे तुकडे घालून घेते. अखंड काजू आपण जेव्हा लाडू करून वर लावतो, चिटकवतो, त्यावेळेला तो काजू कधी पडून जातो कळत नाही, त्यामुळं यामध्येच असे काजूचे तुकडे थोडेसे मी तुपात फ्राय केलेत आणि ते असे टाकते, म्हणजे प्रत्येक लाडूत हे आपल्याला येतं.
आणि हे बेदाणे वर लावण्यासाठी ठेवलेले आहेत. आता हे सगळं मिक्स करून ह्याचे लाडू बांधून घेऊ. हात धुवून या जावा जावा दोघी पण.
ऊपर ही ठहरे.
इतकं छान सॉफ्ट पीठ झालं, एकदम पेढ्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं लाडू बनवायला अजिबात वेळ लागणार नाही, फटाफट लाडू होणार आहेत आपले. मस्त बेसनचे लाडू तयार होत आहेत.
लाडू एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत.
मस्त बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. बऱ्यापैकी माझा आता फराळ बनवून झालेला आहे, फक्त चकली राहिलेली आहे, उद्या करणारच आहे. चला, तुमचा फराळ कुठपर्यंत आलाय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि रात्रीचे आता वाजलेले आहेत साडे दहा आणि आत्ता क्रितिकाच्या लक्षात आलं आहे की उद्या आपल्याला स्कूलमध्ये छोटासा आकाशकंदील घेऊन यायला सांगितलं आहे आणि तिनं मला आत्ता सांगितलेलं आहे. त्यामुळं मी फ्रेश झाले आणि आता आकाशकंदील बनवायला घेतलेला आहे. मुलांचं असं होतं आहे ना, दिवसभर स्कूलमध्ये जे काही झाले ते सगळं सांगत राहतील, पण जे महत्त्वाचं असतं, जे मेन सांगायचं असतं ते नेमकं विसरून जातात आणि ऐन टायमाला ते सांगतात. तरी बरं उद्या स्कूलला जाताना तिनं काही नाही सांगितलं, आदल्या दिवशी सांगितलं. थोडा वेळ होता त्यामुळं मग म्हणलं चला पटकन आपण तो आकाशकंदील पण कंप्लीट करून घेऊयात. अशी चालली आमची दिवाळीचं सगळी तयारी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.